एक आहे आणि ते प्रवक्ते त्यांच्या पक्षाचे आहेत. त्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला भाषणात दोन तीन वेळा बोललो, एक दिवसाने एखादी फॅक्टरी आणून हा प्रश्न संपणार नाही. आणि म्हणून मी दोडामार्गला माझ्या ताब्यात बाराशे एकर जमीन आहे, चौदाशे आहे पण ती बाराशे पर्यंत येऊन तुम्ही रवी चव्हाणला विचारा, मी त्या जागेपर्यंत रिंग रोड सँक्शन केला, कामही सुरू झालं. रिंग रोड डॅमच्या लागून आहे आणि तिथे माझा प्रयत्न पाचशे कारखाने, ते पण इंजिनिअरिंग आणि मेडिकल इक्विपमेंट बनवणारे कारखाने देशात नाही आहेत. आता एक सुरू झाला आहे विशाखापट्टणला, शर्मा नावाच्या माणसांनी, त्याला मार्गदर्शक म्हणून माझ्याकडे घेतला आहे की त्यांनी काही कंपन्या आणाव्या आणि त्याच तो प्रयत्न आहे. त्याशिवाय फूड प्रोसेसिंग टेक्निकल सेंटर जे चालू केलं आहे टी सी, त्याच्यात फूड प्रोसेसिंग आणि इंजिनिअरिंग दोन आहेत, दोघांचं जी मुलं शिकतील त्यांना तिथे आपल्या इकडे नोकरी जिल्ह्यात मिळेल. लाखो रोजगार, पाचशे कंपनी म्हणून छोट्या नाही, लाखो रोजगार तयार होतील सगळ्या प्रकारचे. ते झालं टुरिझमच्या माध्यमातून आम्ही डेव्हलप, आता एअरपोर्ट आला आहे, अनेक ठिकाणी फाईव्ह स्टार वेंगुर्ल्यापासून आणि दोडामार्ग या पट्ट्यात आणि काही देवगड काही फाईव्ह स्टारवाले अप्रोच होत आहेत, त्यांना यायचं आहे. आपल्याकडे टुरिझम मोठ्या प्रमाणात वाढायला स्कोप आहे, स्कोप आहे आणि तिथे आपण काम करतोय. आणि या सगळ्या कामात केसरकर कधी व्यत्यय आणला नाही किंवा हे नको अमुक नको तमुक नाही, किंवा आंदोलन करायला झेंडा घेऊन गेला नाही, तोड करायला तोड, हे समोरचे आहे ना हे तोड बहादूर आहे. एअरपोर्टच्या वेळेला तेच, सी वर्ल्डच्या वेळेला तेच, प्रकल्प ह्याचा ह्याचा देवगड रत्नागिरीला जो येतोय त्याला विरोध, ते तीन लाख कोटीचा प्रकल्प आहे पेट्रोलिंग, तीन लाख. फ्रान्स बीस सगळ्या अमेरिकेला वगैरे तसे कंपन्या आहेत त्या. एवढंच आहे की त्यांना मातोश्रीला जे पाहिजे ते दिलं नाही. अजून अजून एक माहिती तुम्हाला सांगतो आणि मी सांगतो ते, मी जेव्हा काँग्रेसमध्ये गेलो आणि मंत्री झालो म्हणजे सहा सातच्या वेळेस सांगतो, त्यावेळेला कोळसा कोळसापासून वीज निर्माण करणारे रत्नागिरीत प्रकल्प येत होता, देवगड आणि रत्नागिरी धरून, त्यावेळेला अडतीस उत्पादक उद्धव ठाकरेंना भेटले. किती? अडतीस. आणि त्यांनी एक सांगितलं की तुम्ही कोकणात होणारा प्रकल्प करू नका, ते केल्यास आमच्या विजेला दर मिळणार नाही, वीज तिथून घेतली जाईल, ती स्वस्त आहे आमच्यापेक्षा, कारण गॅसवर होती म्हणून. आणि म्हणून आम्ही तुम्ही आम्हाला मदत करा, ती कंपनीला विरोध विरोध या कोळसा उत्पादकाने दिलेल्या ऍडव्हान्समुळे आहे. पन्नास कोटी मागितले पण सांगतो, ऍडव्हान्सही झाला तिथे आणि मग दौरे काढले, विरोध केला. तिथल्या लोकांसाठी विरोध नाही आहे. काही लोक हाताशी धरून जे चाललंय ना लीडर, त्यांना इथे पोचलं जात आहे. आणि म्हणून रत्नागिरीचा विरोध, कोकणाच्या प्रकल्पाला विरोध ही कोकणाच्या प्रेमापोटी नाही आहे, ही तोडपाणीसाठी विरोध आहे. आणि याच्यात काय, आणि विधानसभेत चर्चेला विषय काढा तुम्ही. मी हा डायरेक्ट आरोप केला, किती पैसे दिले ते ऍडव्हान्स, हे विधानसभेच्या कामकाज काढा तुम्ही.